नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जेव्हा देव आपल्या घरात वास करतात तेव्हा तुम्हाला हे वीस संकेत दिसून येतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावं की तुमच्या घरामध्ये देवांचा वास आहे. ही चिन्ह कोणती आहेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करत असतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावरती राहतील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या अडचणी येऊ नयेत. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्यानं तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल इशारा देखील देत असतो. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत ती चिन्ह. ते व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवतं. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता, पण अनेक वेळा असं घडतं की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत जातो. कारण त्यावेळेला अनेकदा लोक ही चूक करतात. असं अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच त्याची जाणीव नसते आणि ते स्वतःच देवाचा अपमान करून देवाला परत पाठवतात आणि म्हणतात की मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व चुकांमुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. म्हणून आज आपण या लक्षणांबद्दल अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर अशा लक्षणांमुळे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत ती लक्षणं. पहिलं लक्षण, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक तुम्हाला जाग येते, तसंच तुम्ही रोज यावेळी उठत असाल ब्रह्ममुहूर्तावर, तर असे कोणते स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्न देखील सूचित करतात की तुमच्या घरामध्ये देववास करतात. अशी स्वप्न तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचं सूचित करत असतात. त्याच्यानंतर दुसरा जो संकेत आहे तो म्हणजे जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज, घंटेचा आवाज किंवा राम राम असा कोणताही जप करत आहे, कोणीतरी जप करत आहे असा आवाज ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आले आहेत असं सूचित केलं जातं. तिसरा, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो बघा. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास तुम्हाला तुमच्या मंदिरातून येतो किंवा तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर तुम्ही विचार कराल की हा सुगंध कशाचा आहे, तर हा सुगंध प्रत्यक्ष देवी देवतांचा आहे, ज्यामुळं तुम्हाला कळतं की तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे. तर याच्या उलट मैत्रिणींनो, जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा आपल्याला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करत असतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते तेव्हा आपल्याला सुगंध येऊ लागतो, जो तुमचं हृदय पूर्णपणे मोहित करतो. त्याच्यानंतर पुढचा संकेत, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याचवेळी कोणी जीव म्हणजे जसं की कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल, जसं की एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी आपल्या दारामध्ये येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल तर ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर त्याचा अर्थ असा होतो की देव तुमचे दार ठोठावत आहेत. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरोबांचं प्रतीक आहे किंवा कोणी भिकारी आला असेल तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत आहे. त्यामुळे त्यांना आपण कधीही हाकलून देऊ नका. त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी खायला द्यायला हवं आणि त्यांचा सन्मान करायला हवं किंवा इतर काहीही दान करणंही वेगळी गोष्ट आहे. परंतु सर्वात मोठं दान म्हणजे अन्न पाणी मानलं जातं. त्याच्यानंतर पाचवा संकेत, जर तुम्हाला रात्री वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नामध्ये मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाची कृपा लवकरच प्राप्त होणार आहे. अनेक वेळा असं घडतं की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होते. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असं काही घडतं की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवतं. तेव्हा असं मानलं जातं की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना दैवाचा आशीर्वाद आहे. मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्यांना यश प्राप्त होत असेल तर हे देवाच्या कृपेचंच लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. तो प्रत्येक प्रसंगात आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आलं तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर अगदी सहज मात करतात. पुढचा संकेत सहावा, घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आलेला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसलं तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सातवा संकेत आहे, धनाची देवी माता लक्ष्मी हिला अस स्वच्छता आवडते बघा. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असं म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना बाहेर कोणीतरी झाडू मारताना पाहिलं तर ते अत्यंत शुभ लक्षण असतं मैत्रिणींनो. त्याच्यानंतर आठवा संकेत, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथं जिथं देवी लक्ष्मी येते तिथं त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असं म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण हे पुरेसं असतं. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. तर हे असतात काही संकेत. नववा संकेत आहे, शंखाचा आवाज खूप शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मामध्ये शंखाला महत्त्वाचं स्थान दिलं गेलेलं आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळं कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ, खूप शुभ लक्षण असतं असं मानलं जातं. सकाळी उठल्याबरोबर शंखध्वनी ऐकणं हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचं आगमन सूचित करत असतं. दहावा, सलग तीन दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना नीळकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचं लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढरी गाई वारंवार येऊ लागली किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर आली असेल तर आपल्या वासराला दूध पाजत असेल तर समजून जा की तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करतं की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा आता अंत करणार आहे.
पुढचा संकेत अकरावा, तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्यांनी घरटं बनवलं असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा पुरावा असतो हा. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळाला चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतील. हे सुद्धा एक लक्षण आहे की देवानं तुमच्या हृदयाचे, अंतःकरणाचं म्हणणं ऐकलं आहे. पुढचा संकेत बारावा, जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे त्याचं एक संकेत आहे. देव तुमच्या बाबतीत दयाळू आहे. त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा. पुढचा संकेत तेरावा, पूजेच्या वेळी अचानक पाहुणे येणे किंवा आपले एखादे गुरु येणे, ब्राह्मण येणे हे देखील देवाच्या आशीर्वादाचं लक्षण असतं. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. त्याच्यानंतर पुढचा संकेत चौदावा, पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्यांची ज्योत अचानक मोठी झाली तर समजून जा की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस आता लवकरच निघून जातील हे सूचित करत असतं. त्याच्यानंतर पुढचा संकेत पंधरावा, जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाच या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचं लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच उठलात तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होतात. पुढचा संकेत सोळावा, जी व्यक्ती पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी अचानकच उठते तर याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, ज्याला खूप काही सांगायचं आहे. अशा परिस्थितीत असं लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले कोणतेही वरदान रिकामे जात नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकतो व त्या पूर्ण करतो. सतरावा उपाय, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्यालं तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत की जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर त्यांना करता येत नाही. चांगलं आरोग्य असलेल्यांवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला अतिशय भाग्यवान समजावं. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर ते देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटांमध्ये, भांडणांमध्येच जात असतं. पुढचा संकेत असतो अठरावा, एखाद्या व्यक्तीचं मूल जर आज्ञाधारक असेल तर ते देखील देवीची कृपाच असते. अन्यथा आजकालच्या युगामध्ये बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे खूप दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणं शक्य नसतं. ज्या व्यक्तीचे रोगावर नियंत्रण असतं, ज्याचे मन शांत असतं, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसं सामोरं जावं लागतं याचं ज्ञान असतं ना, अशा लोकांवर भगवंतांचा आशीर्वाद असतो, तरच हे शक्य होतं. एकोणीसावा संकेत, देव त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आपल्याला दिसत नाहीत, पण काही लोक असे आहेत की ज्यांना देवतांच्या बरोबरीचं मानलं जातं. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. विसावा संकेत, पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा फोटोवरील एखादं फूल किंवा एखादा हार तुमच्या दिशेने पडला किंवा तुमच्याजवळ पडला तर हे देखील अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. हे असं सूचित करतं की देव तुमच्या पूजेमुळे अत्यंत प्रसन्न झाले आहेत आणि देवांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत आणि तुमच्या इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहेत. मैत्रिणींनो, ही होती माहिती थोडीशी आपल्या संकेतांबद्दल. तर जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो.